कुठे आता मुंबईत कुठून सुटला गाडी कुठून सुटली ड्रायव्हर झोपला होता उभा त्यांनी झोप काढली नवी चौकातला मस्ती करू नका रस्त्याला मग गाड्या बिड्यात ट्राफिक असतील काल रात्री ट्रॅफिक ट्राफिक होत आम्ही तीन वाजता आज दुपारी निघाला होता किती वाजता बारा बारा सगळे सगळ्यांचे हाल झाली त्याची पण त्याला इलाज नव्हता महाराष्ट्रात एकाच वेळेला निवडणूक एका टप्प्यात मी दोन तीन टप्प्यात निवडणूक व्हायची निवडणूक पण एका कडे आले होते हो काय कशाला आले होते फिराया पोरांनी काला गेली बोट कोणला दिला हो कोणला

निघाले आले होते <laughs> हा का आले होते आव फिरा फिराय मत द्यायला हो काय कोणाला कोणाला द्यायला सगळं सांगायचं चला निघालेच गरी बलो तुमचे आभार मानायला आलो हा नमस्ते घेऊन आलात पण तुम्हाला त्रास नाही झाला यांना खूप त्रास झाला खूप त्रास झाला त्या ट्रान्सपोर्टवाल्यांनी इतके पैसे ऍडव्हान्स आणि गाड्यात नाही सोडलान लय फसवलं आता काय जरा इलाज नाही पाच पन्नास गाडीचे पैसे घेऊन गाड्यात नाही सोडला आणि पन्नास सीटरच्या गाड्या घेतल्या दिल्यान ते पण तीस तीस सीटच्या गाड्या सगळ्या बाजूनी लुटलं लोकांच्या हाल झाले ते बाकीचं ठीक आहे ते बघता येईल आपली लोक भरपूर परत गेली ते वाईट झालं म्हणजे आपल्या आपल्या हक्काची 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 आपण पहिल्या दिवशी सगळी सोय केली होती शंभर टक्के पेमेंट केलं होतं असं पण अर्धवट नाही काय केलं होतं काय इलाज नाही महाराष्ट्रात एकाच वेळेला निवडणूक लागली त्याला दणका दिलाच पाहिजे देऊ या तुला माझा दणका माहिती ठीक आहे हा चौकात जा चौकात जा हा चौकात जा Não, ah,